जगात जर्मनी आणि भारतात प्रसिद्ध असणाऱ्या परभणीची यंदाची लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची पार पडली असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आता 4 जूनला निकाल लागणार आहे, म्हणजे अगदी 1 ते 2 दिवस निकालासाठी बाकी राहिलेत. अशा वेळी परभणीमध्ये झालेलं मतदान आणि त्याचा येणारा निकाल हा नक्कीच निर्णायक ठरू शकतो. अनेक वर्षांनी इतिहासाची पुन्हा पुनरावृत्ती होऊ शकते असा अंदाज बांधला जातोय. याचं कारण ठरतायत ते जानकर. यामुळे आता परभणीत असणारी धनगरांची संख्या, जानकरांचा असलेला कल, यामुळे जानकर यंदा हा इतिहास घडवण्यात यशस्वी होतील का, ते खासदार बनतील का, नेमका तो इतिहास काय आहे, कशाची पुनरावृत्ती होऊ शकते, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. परभणीमध्ये संजय जाधव विरुद्ध महादेव जानकर विरुद्ध वंचितचे पंजाब डख अशी प्रमुख लढत झाली. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात 53.51% मतदान झालं आणि या दुसऱ्या टप्प्यातच परभणीचा देखील समावेश होता. परभणी लोकसभा मतदारसंघात यंदा 62.26% मतदान झाल्याचा अंदाज आहे. या निवडणुकीत स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा झालेला प्रचार, त्यानंतर मराठा आणि ओबीसी मतदारांची फाळणी करून होणारं ध्रुवीकरण, अशा पद्धतीने परभणी लोकसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीचे उमेदवार राजकीय अस्तित्वासाठी प्रयत्न करताना दिसून आले. आता आपण त्या विधानसभा मतदारसंघ निहाय किती टक्के मतदान झालं त्यावर देखील एकदा नजर फिरवूयात. परभणी लोकसभा मतदारसंघात यंदा 62.26% मतदान झाले. गंगाखेड मतदारसंघात 63%, घनसावंगीमध्ये 60.93%, जिंतूरमध्ये 62.43%, परभणीत 62.62%, परतूरमध्ये 59.60% आणि पाथरीमध्ये 64.27% मतदान झाले. महायुती आणि महाविकास आघाडीची ताकद मतदारसंघात समसमान असल्याने निकालाच्या मार्जिनवर त्याचा परिणाम होणार आहे. आता या ठिकाणी वंचितचा फॅक्टर नक्कीच निर्णायक ठरू शकतो. यंदा वंचितकडून हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. 2019चा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीच्या आलमगीर मोहम्मद खान यांना त्यावेळी 1,49,946 मतं मिळाली होती. त्यावेळी वंचितची मतं नक्कीच निर्णायक ठरली होती. यंदा पंजाबराव डख हे वंचितचे उमेदवार आहेत. दलित आणि मुस्लिम मतं त्यांना किती मिळणार यावरही इतर दोन्ही उमेदवारांची भिस्त आहे. आता बघा, शेवटच्या क्षणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात आली. आता इतिहास म्हणल्यावर तुम्ही म्हणाल की आधी जानकरांनी कधी निवडणूक लढवली नाही का, तर असं नाहीये. याआधी जानकरांनी बारामतीमध्ये निवडणूक लढवली होती, त्यांना चांगली मतं देखील मिळाली होती. पण जानकर आता परभणीत जर खासदार झाले तर नक्कीच इतिहास घडवू शकतात. तो इतिहास कोणता आहे ते पाहूयात. 40-44 वर्षापूर्वी या ठिकाणी अर्थात परभणीतून शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला होता.
ते साल होतं 1977चं. 1977 ते 1980 दरम्यान शेषराव देशमुख हे शेकापचे खासदार, हे परभणीचे खासदार राहिले. यानंतर परभणीच्या खासदाराचा इतिहास आपण जर बघितला तर असं दिसून येतं की सुरुवातीपासून ते 2019 पर्यंत म्हणजेच 1977चा अपवाद वगळता शिवसेना 8 वेळा आणि काँग्रेस पक्षानं 6 वेळा आणि राष्ट्रवादीनं एकदा विजय मिळवला होता. म्हणजेच 1977ला परभणीच्या मतदारांनी प्रस्थापित काँग्रेस पक्षाला नाकारत शेतकरी पक्षाचे शेषराव देशमुख यांना दिल्लीत पाठवलं होतं. आता पुन्हा त्यांच्यानंतर पहिल्यांदाच कोणताही प्रस्थापित पक्षाऐवजी महायुतीनं राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष जानकर यांना परभणीतून उमेदवारी दिली आहे. 40-44 वर्षानंतर एखाद्या प्रस्थापित पक्षाचा उमेदवार न उभा राहता परभणीतून जानकर उभे राहिलेत. त्यामुळे परभणीकर 1977चा तो इतिहास पुन्हा घडवून आणतील का? 1977ची पुनरावृत्ती होईल का? आणि हा 40 वर्षानंतरचा जो जुळून आलेला योग आहे तो जानकरांसाठी विजयाची पर्वणी ठरेल का? आता बघा, सध्याच्या बदललेल्या राजकीय समीकरणामुळं, महाराष्ट्रात झालेल्या बंडामुळं, सत्तांतरामुळं यंदा परभणीकर वेगळा विचार करतील का असा सवाल विचारला जातोय की पुन्हा एकदा 2 टर्म खासदार राहिलेले शिवसेनेचे संजय जाधव यांना हॅट्रिक करण्याची संधी देतील की नव्या पक्षाच्या उमेदवाराला अर्थात जानकरांना परभणीकर पसंती देतील? काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.